ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांच्या कृपेनं एक फार सुंदर गोष्ट आज आपल्या सगळ्यांसाठी भगवंतांनी सगळी सांगितलेली आहे म्हणा किंवा स्फुरण दिलेलं आहे. तर गोष्ट अशी आहे की आपल्याला आपण बऱ्याचदा ना असं आपलं आपलं शांत असतं, आपलं मस्त सगळं सुरू असतं, स्वस्थ असतो आपण, आणि अचानक काहीतरी एखादा व्यक्ती येतो म्हणा, एखादा प्रसंग येतो म्हणा, एखादा विकार येतो म्हणा, आणि आपली मनशांती सगळी हरवून जाते आणि आपली चिडचिड व्हायला लागते. परत आणखीन वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी ह्या एका गोष्टीला लागून मग पुढे वाढतात. कारण काय, मग क्रोध येतो, मग क्रोधाच्या भरात मनुष्य आणखीन काहीतरी वेगळं करतो, आणखीन काहीतरी वेगळं होतं, असं हे वारंवार होत असतं. तर आजच्या या सगळ्या भागामध्ये ना समर्थ आपणाला एक उपाय या सगळ्यांवर सांगणार आहेत. हा उपाय आपण जर केला ना, एक न चुकता करायचा आहे, सकाळी उठल्याबरोबर करायचा आहे, 2 मिनटं पण या गोष्टीला लागणार नाही. पण ह्याही गोष्ट जर आपण सगळी करून टाकली तर बोलले आपल्या आयुष्यातल्या सगळ्या कटकटीच मिटून जाणार आहे, सगळे प्रश्न, जवळपास सगळे प्रश्न सुटून जाणार आहे. कारण हा प्रश्न काही एखाद्या वस्तूचा नाही, हा उपाय काही एखाद्या वस्तू देण्याघेण्याचा नाही, हा प्रश्न आपल्या आंतरिक बदलाचा आहे. आणि जेव्हा आंतरिक बदल होतो ना, बाहेर काय घडतं आहे या गोष्टीशी आपला अजिबात संबंध नसतो. तर विषय असा आहे की आपण काय केलं पाहिजे, तर आपण का केलं पाहिजे हे आपण जाणलं. काहीतरी येतं आणि आपलं सगळं मनस्वास्थ्य सगळं बिघडून जातं, ही आपली मूळ समस्या आहे. आणि ह्याच्यावरचा उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे. तो सकाळी कसा करायचा ते आपण नंतर बघूया, पण आधी हे सगळं का आणि कसं होतं ह्याचं सगळं विवरण समर्थ आपणाला देत आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहिती आहे का, की आपण सहनशील बनलो पाहिजे. आता सहनशील बनायचं म्हणजे आता समजा एखादा क्रोध करतो आहे, आपण सहनशील बनायचं म्हणजे मग आपण समोरचा काहीही करतो आहे आपण सगळं सहन करून घ्यायचं का? हो, सहन करून घ्यायचं, पण त्याला उत्तर काहीच द्यायचं नाही का? आपल्याला जर आपलं काही म्हणणं असेल तर व्यवस्थित शब्दात आपण त्याला सांगायचं. बाकी त्याच्यासारखा क्रोध करणं हे आपल्याला काही परवडणारं नाही. का परवडणारं नाही? कारण त्याच्यासारखाच आपण क्रोध केला की मग आपण काहीतरी हानी करून बसणार, काहीतरी बरं वाईट बोलून बसणार, बरं वाईट कृती करणार, त्याचा पश्चाताप होणार, त्याचं फळ आणखी पुढे भोगायला लागणार. त्याच्यात आणि आपल्यात फारसा फरक या ठिकाणी उरलेला नाही.
हां, आपण जर त्याचा क्रोध सहन केला, म्हणजे शांतपणे सहन केला, जर काही सांगायचं असेल तर व्यवस्थित शब्दात सांगितलं, त्याने ऐकलं तर बरं, नाहीतर विषय सोडून दिला. मी माझं चित्त पुन्हा एकदा माझ्या हरीच्या चिंतनामध्ये लावलं किंवा माझं नामस्मरण मी परत सुरू ठेवलं, असं जर झालं तर कसं होईल? तर मूळ सांगायचं उद्देश एकच आहे, जे येईल त्याला आपण सहन करायला शिकलं पाहिजे आणि लागलीच आपण तिथून बाजूला जायला शिकलो पाहिजे. बाजूला जर आपण झालो आणि आपण आपलं मग पुन्हा आमचा एकची धंदा हरी गोविंदा, पुन्हा आपलं लक्ष आपल्या भगवंताकडे, आपल्या भगवत चिंतनाकडे, नामस्मरणाकडे. हे असं का? कारण आपला सगळ्यांचा उद्देश एकच आहे आणि तो उद्देश एक म्हणजे काय आहे, तर भगवत भक्ती, भगवत प्राप्ती हाच आपल्या सगळ्यांच्या जीवनाचा उद्देश आहे. मग आपण मूळ उद्देश सोडून हे जो येईल त्याला रिॲक्ट करत बसायचं का? जो येईल त्याला प्रतिसाद देत बसायचं का? मुळात मन जे आहे ना, मन, त्याचं काही अस्तित्वच नाही, पण आपण त्याला माझं मानतो. माझं मन आहे, माझ्या मनात असे विचार आले, अरे विचार येतात, येऊ द्यावेत, येतात आणि तसे जातात देखील. समुद्र आहे, समुद्रावर लाटा येतात, समुद्र त्या लाटांना कुरवाळत बसतो का? माझ्या मनात अशी लाट आली, माझ्या मनात अशी लाट आली, नाही. लाटा येतात आणि जातात. तो त्या समुद्राकडे, तो समुद्र त्या लाटांकडे अजिबात लक्ष देत नाही. आपल्या मनात देखील असंख्य विचार येतात आणि जातात, पण आपण मात्र तिथे लक्ष देतो. पण लक्ष कुठे द्यायला पाहिजे? भगवंताकडे द्यायला पाहिजे. मी देवाचा आणि देव माझा. बोलले आपण ह्याचा त्याचा आश्रित का व्हावं? एखादा विचार आला, लगेच त्याचा आश्रित, लगेच त्याच्यावर चिंतन, लगेच त्याच्यावर मनन का? जे कामाचं आहे तेवढं करायचं, बाकीचं चिंतन मनन माझं भगवंताचं का नाही होऊ शकत? जर तसं केलं तर ते तो परम मंगलदायक आहे, परम शांती भगवंताच्याच ठाई अनुभवायस येते. बोलले विस्मरण होणे, मनाचं ऐकणे, किंवा जो येईल, एखादा विषय आला, एखादा व्यक्ती आला, एखादा प्रसंग आला, त्याच्याशी आम्ही गुंततो आहोत, याचा अर्थ काय होतो आहे? आम्ही आमची मनशांती हरवतो आहे, आम्ही आमचं चिंतन हरवतो आहे, आम्ही आमचं स्मरण हरवतो आहे. उद्देश एकच आहे की माझं स्मरण हरवता कामा नये. काय स्मरण? मी देवाचा आणि देव माझा. माझं भगवत चिंतन हरवता कामा नये, माझी भगवत भक्ती हरवता कामा नये. आणि कित्येकांना असं वाटतं की समोरचा माझ्यावर अन्याय करतो, समोरचा मला त्रास देतो, समोरचा माझा अनहित करतो, मी त्याचं का अनहित करावं?
बोलले हे तसं करून त्याला अशांती प्राप्त होत आहे, मी जर तसंच केलं तर मला पण अशांती प्राप्त होणार आणि ते माझं कर्म बनणार आणि मला ते परत भोगावं लागणार. मग त्याच्याऐवजी जे संतांनी केलं ते जर मी केलं तर, म्हणजे दया जर मी माझ्या अंगी बाणवली, सर्वाभूती परमेश्वर, सर्वाठाई परमेश्वर, जगामध्ये जगदीश्वर, ले या सगळ्यांच्या ठाई माझा जगदीश्वर आहे अशी भगवत भावना जर मी केली, तो आणि मी एकच आहे, वेगळा नाही, आणि त्याचं कल्याण व्हावं म्हणजे माझं कल्याण होईल असा जर मी विचार केला तर मला पण शांती मिळेल, माझं कर्म पण उत्तम राहील, मी कुठल्याही कर्मबंधनात पण अडकणार नाही, माझी मनशांती पण टिकून राहील आणि माझं स्मरण पण हरवणार नाही. इतकं हे साधं सोपं आणि सरळ आहे. म्हणून जे आलं ना बाबा त्याला सहन करायचं, लक्षात घ्यायचं की हे माझं नाही, हे फक्त येणार आहे आणि जाणार पण आहे, मला हे सहन करायचं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट आणखी अशी आहे, हे असं सहन करायला जर मी शिकलो, असं सहन करायला जर आपण शिकलो तर आपल्या हृदयामध्ये काही वेळ थोडा त्रास होतो, काही म्हणजे असं जळतं, जणू काही आपलं हृदय जळत असतं. पण हे जळणे म्हणजे काय आहे, तर हे आमचं हृदय पवित्र होणे आहे. सगळे बंधनं सगळे जळून पडतात, सगळे कर्मबंधनं, सगळं पाप, सगळं पुण्य सगळं जळून पडतं आणि आम्ही पवित्र होत जातो, आम्ही हलके होत जातो. मग आम्हाला आमच्या चिंता, आमचं दुःख, आमचे क्लेश सगळं काही निघून जातं. म्हणून बोलले, मूळ विषय असा होता की बाबा जे आलं ना, विषय असतील, व्यक्ती असतील, प्रसंग असतील, विचार असतील, हे माझे नाहीत, हे मनाचे आहेत आणि यांना मी प्रतिसाद देणार नाही हा ठाम निश्चय हवा. आणि त्याच्या बदल्यात जो माझा वेळ वाया जाणार आहे त्याच्या बदल्यात माझी भगवत भक्ती हवी. बोलले सत्संग आणि नामस्मरण, सत्संग आणि नामस्मरण याच्यामध्ये माझा अधिकाधिक वेळ कसा जाईल हे मात्र मी फक्त कटाक्षानं लक्ष ठेवून राहिलो पाहिजे. मूळ विषय लक्षात आला की कशालाच काही प्रतिसाद द्यायचा नाही, मनशांती भंगणार नाही, पण हे लक्षात राहत नाही, मग काय करायचं? आता ह्याच्यावरचा उपाय जो आधी आपण विषय घेतला होता, समर्थांच्या कृपेनं काय उपाय करायचा, तर उपाय एकच आहे, सकाळी उठल्याबरोबर आपण उपासना करतो की नाही, आंघोळ वगैरे झाल्यानंतर त्याच्या शेवटी निवेदन द्यायचं, निवेदन मांडायचं, म्हणजे मनातल्या मनात प्रार्थना करायची. कोणाला? भगवंताला. आपले जे इष्ट आहेत, आपलं जे अधिष्ठान आहे किंवा आपले जे सद्गुरू आहेत त्यांना. आणि काय प्रार्थना करायची की भगवंता, आज दिवसभरामध्ये ना जे काय विषयांचे, मनाचे, व्यक्तींचे साध माझ्याकडे येतील किंवा जे काय भाग माझ्याकडे येतील, या सगळ्यांना सहन करण्याची शक्ती मला दे, या सगळ्यांना सहन करण्याचं स्मरण माझ्याकडे असू दे आणि तेवढा वेळ देखील माझं स्मरण तुझ्यापासून विलग होऊ देऊ नकोस. हे अशी प्रार्थना जर आपण, अर्थात ही शब्दरचना बदलली तर चालते, अर्थ काय आहे की भगवंता जे येणार आहे ना दिवसभरामध्ये, त्या प्रत्येक वेळेस मला सहन करण्याची शक्ती दे आणि मला माझ्याकडे हे स्मरण राहू दे की मी देवाचा आणि देव माझा, ह्याच्या पलीकडे काहीच नाही. मी मनाचा नाही, मी ह्याचा नाही, मी त्याचा नाही, मी लोभाचा नाही, मी कामनेचा नाही, मी मत्सराचा नाही, मी तिरस्काराचा नाही. हे स्मरण माझ्याकडे अखंड असू दे. हे भगवंता, ही प्रार्थना आपण रोज केली पाहिजे. दुपारी पण केली तर चांगलीच आहे, संध्याकाळी पण केली तर चांगलीच आहे, पण सकाळी न चुकता करावी, जेणेकरून असं हे काही दिवस आपण केलो ना की आपल्याला सवय होईल, सवय होईल. हळूहळू हळूहळू तशा गोष्टी समोर दिसायला लागल्या की आपल्याला आपली रोजची सकाळी आपण निश्चय जो केलेला आहे तो आठवत जाईल आणि निश्चितच आपण अशा प्रसंगापासून सुटायला लागू. म्हणून बंधन नकोच. सर्व बंधनांपासून सुटण्याचा, कुठल्याही बंधनात न अडकण्याचा हाच एकमेव उपाय आहे. ज्याला आपण सहन करतो ना त्याची सत्ता आपण मानतो एक प्रकारे. क्रोधाला, लोभाला, कामनेला, वासनेला, आणखी त्यांची सत्ता पुन्हा आपल्यावर चालते, पुन्हा ते आपल्यावर जोर करतात. सहन करायला लागलो ना म्हणजे त्यांचा त्या ठिकाणी सत्ता ही नाकारली जाते आणि पुन्हा त्यांचं अस्तित्व आपल्यासमोर क्षीण होत जातं. म्हणून त्यांना स्वीकारण्यापेक्षा सहन करायला शिकलो पाहिजे. हृदय जळत असेल तर जळू द्यावं, ते पवित्र होत आहे, सर्व बंधनं आपले त्या ठिकाणी सुटणार आहेत. आपण ह्याचा त्याचं भिकाऱ्यांचं आश्रित होण्यापेक्षा फक्त आणि फक्त भगवंताचा आश्रित होऊया असा संकल्प आपण रोज सकाळी करूया. निश्चितच आपल्या सगळ्यांचं कल्याण होणार आहे, निश्चितच आपल्या सगळ्यांना मनःशांती मिळणार आहे. कितीही लाख दुश्मन असला तरी त्याचं मंगलच व्हावं, त्याचं चांगलंच व्हावं अशी कामना आपण केली पाहिजे. तेच आपणाला परतून मिळतं, तेच आपलं कर्म बनत असतं.
म्हणून फार सुंदर, सोपी, सहज गोष्ट आहे. सहन करायला शिका, सहन करायला शिका आणि वेळ वाया घालवू नका. तेवढ्या वेळात भगवंताचं स्मरण किंवा भगवंताचं आश्रितच आपण राहिलो पाहिजे. कुण्या ऐऱ्या गैऱ्याचे आपण आश्रित होऊ नये. कुणी ऐरा गैरा येतो आणि आपल्याला हलवून जातो असं होऊ नये. आणि हे सगळं ठामपणे करता यावं म्हणून ठामपणे आपली रोजची उपासना आपण केली पाहिजे. जास्तीत जास्त नामस्मरण आपण केलं पाहिजे, म्हणजे आपल्या अंगी बळ येईल आणि ह्या सगळ्या गोष्टी आपणाकडून साध्य होत जातील. श्री सद्गुरू दत्तात्रय अर्पणमस्तू. श्री सद्गुरुदेव दत्त.